नमस्कार मित्रांनो, मी आज बनवत आहे ओला जवला असतो ना त्याच्या वड्या. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार ते बघूया. हे ओला जवला घेतला आहे मी, स्वच्छ धुवून घेतला आहे. मीठ लागेल आपल्याला चवीपुरतं, बेसन लागणार आहे बाइंडिंगसाठी, कांदा, मिरची, थोडासा कढीपत्ता घेतला मी कट करून आणि थोडीशी कोथिंबीर. थोडासा आपल्याला तांदळाचं पीठ पण लागणार आहे, कारण की चण्याचं पीठ आपण बाइंडिंगसाठी घेतो आणि याचं पीठ तांदळाचं पीठ आपण क्रिस्पीनेस येण्यासाठी, म्हणजे त्याचे कडक कडक झाले का जरा मस्त लागतात ना, त्याच्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि हे आपले सगळे मसाले. तर चला मी सुरुवात करते रेसिपीला. आणि एवढ्या मस्त लागतात ना गरम गरम, सुक्या मच्छीसोबत तर आणखीन जास्त चांगल्या लागतात. तर मी आता बनवायला घेते कोलमाच्या वड्या. आम्ही त्याला कोलिम बोलतो, काय कोणी जवला पण बोलतो, ओला जवला पण बोलतो, ओली सुकट बोलतात. तर आम्ही याला ओला जवला बोलतो, कोलिम बोलतो. तर त्याच कोलमाच्या वड्या बनवायला घेते. आणि हां, ह्याच्यामध्ये आणखीन बारीकवाला कोलिम येतो, काला कोलिम, तो रेअर असतो एकदम, सहजासहजी भेटत नाही. तर त्याच्या तर अजून भारी होतात. आणि ह्याच्यामध्ये कोण कोण अंडं पण टाकतं, पण मी अंडा स्किप करते, कारण की सगळेच अंडं नाही ना खात, त्याच्यामुळे मी नाही टाकत. आणि अशा पण छान होतात त्या. तर मी आता रेसिपीला सुरुवात करते, तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला ह्याच्यात मी आधी थोडासा बेसन टाकून घेते, जे चण्याचं पीठ बोलतो आपण त्याला, तो थोडासा टाकून घेते. तर बघा मी याच्यात 2 चमचे टाकून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या, कारण की ओला जवला कोलिम आहे हा एवढा नाही आहे, त्याच्यासाठी मी 2 चमचे घेतले आहेत छोटेवाले. आता त्याच्यात मी थोडासा तांदळाचं पीठ घेते, हे पण अंदाजातच घेते. याच्यात मी आता तांदळाचं पीठ घालून घेतले आहे. आता आपण याच्यात सर्व एक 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 टाकून घेऊया. आणि हो, तुम्हाला मी आलं लसणाची पेस्ट नाही सांगितली, याच्यात थोडीशी आपण आलं लसणाची पेस्ट पण घालूया. याच्यामध्ये आता मी कांदा, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता हे पण टाकून घेते आणि आपले मसाले पण टाकून घेते आणि सगळं मिक्स केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. चला आता आपले सगळे मसाले याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि मी याच्यात मीठ पण टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवलं नाही टाकताना, पण मी मीठ पण टाकलेलं आहे. आणि ह्याच्यात आपण लिंबू पण टाकू शकतो, बारीक कट करून टोमॅटो पण घालू शकतो आणि चिंचेचं पाणी पाहिजे तर चिंचेचं पाणी पण टाकू शकते, पण मी ते सगळे स्किप करणार आहे, कारण की ह्याची जी स्वतःची चव आहे ना ती काहीतरी अलगच असते, त्याच्यामुळे मी याच्यात काही आंबटपणा घालणार नाही आहे. तर चला आपण याचं सगळं पहिले मिक्स करून घेऊया. मिक्स करून नंतर तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, आपलं सगळं मिक्सचर मिक्स करून झालेलं आहे. तर हे थोडं मॅरिनेट होण्यासाठी ठेवते मी. आणि ह्याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही, कारण की याचा स्वतःचा जो पाणी असतो ना तो सोडतो. आणि आपण याच्यात कांदा पण टाकला, त्याचा पण थोडा पाणी सुटेलच याला, त्याच्यामुळे मी ह्याच्यात पाणी वगैरे काही टाकलं नाही. तुम्ही पण टाकू नका जर बनवत असाल तर. आणि थोडा आता 5-10 मिनटं मी ठेवते तसंच याला झाकून, आणि काढताना तुम्हाला दाखवते की कशा वड्या काढतात. ह्याच्यानं तुम्ही भजे पण करू शकता, आपण गोल भजे करतो ना कांद्याचे वगैरे, तसं पण करू शकतात. फक्त त्याच्यात थोडा बेसनचं प्रमाण थोडं जास्त घाला, मग ते तुम्हाला तसे गोल गोल पण भजे तुम्हाला तेलामध्ये सोडता येतील. चला मी आता याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवते. आपण भेटूया 10 मिनटानंतर. मी 10 मिनटं ठेवते, 5-10 मिनटं ठेवाच, कारण की ते स्वतः मस्त मिक्सचर थोडंसं रजून जाईल. तर मी त्याला 5-10 मिनटं ठेवते आणि काढताना तुम्हाला दाखवते. तर आता गॅसवर मी तवा तापत ठेवलेला आहे. पहिल्यांदा तव्याला तापवून ठेवते आणि त्याच्यात तेल टाकते. तेल टाकल्यानंतर तुम्हाला मी भेटते. बघा मस्तपैकी आपलं जवल्याच्या वड्या करायला जे मॅरिनेशन बनवलेलं ते आता चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. तर आता तवा तापला, त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकून देते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तेल आता तापत ठेवलं आहे, तेलाला थोडं तापून देते. भरपूर तेल आलं आहे, तेल आपलं तापलेलं आहे चांगला. तर चला मी त्याच्यात वड्या टाकून घेते. तर मी आता वड्या टाकून घेतलेला आहे. मी आता त्याला पलटी करते, कारण की तेल ऑलरेडी गरम होतं ना आपला, त्याच्यामुळे मस्त अशी एक साईड खरपूस भाजून घ्यायची. बघा छानपैकी शिजल्यात आपल्या वड्या एका साईडने. तेल गरम असला ना पलटी पण मस्त होतात, तुटत नाही काय नाही. आणि मेन म्हणजे थोडासा याच्यात बेसन टाकायचाच, म्हणजे बाइंडिंग चांगली येते. फक्त तांदळाचं पीठ टाकला ना मग त्यात तुटतात वड्या. आणि जर तुम्हाला बेसन नसेल टाकायचा तर तुम्ही अंडा पण टाकू शकता, अंड्यामुळे पण छान होतात. बघा छान अशा शिजत आहेत. मस्त सगळे साईडने व्यवस्थित शिजून जायचे. गॅस मी बारीकच ठेवला हा, नाही तर त्या जळून जातील. फास्ट केलं ना तर करपतील त्या. चला आता याला मी दुसऱ्या साईडने पण शिजून देते आणि परत पलटी केल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला मी दुसऱ्या साईडने पण त्याला पलटी करून घेते. बघा, अशाच प्रकारे सगळ्या पण पलटी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण पलटी केलेलं आहे आणि छानपैकी असं मस्त की शिजलेलं आहे. तुम्ही ना थोड्या साईडला करून घेते, कारण की जो एक्स्ट्रा तेल आहे तो मध्ये जाऊन जमा होईल. तर चला, अशा प्रकारे आपल्या कोलमाच्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की करून बघा, कारण की कोलमाची रेसिपी अशी आहे ना ती कोणाला पण आवडेल. आणि ह्याच्यात जास्त काय नाही, आपले रोज घरगुती जे लागतात तेच आहेत. आणि तुम्हाला बोलते ना, ह्याच्यात ॲडिशनल तुम्ही ह्याच्या बेसनच्या ऐवजी तुम्ही अंडा पण यूज करू शकता आणि लिंबू पण टाकू शकता. थोडासा चटपट बनवायची असेल तुम्हाला, चटपटी म्हणजे थोडं आंबट वगैरे ते पण टाकू शकता आणि चिंचेचं पाणी पण टाकू शकता, ऑप्शनली तुमच्यावर. आणि हां, बारीक कट करून टोमॅटो पण टाकू शकता. तर चला, आपल्या अशा प्रकारे कोलमाच्या वड्या रेडी आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.